Brought to you by Chitale Bandhu.
Ganeshotsav जोरदार पार पडतोय आणि मी आत्ता आहे पुण्याच्या तुळशीबागेत. तुळशीबागेचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल आणि त्या तुळशीबागेचाच गणपती म्हणजे पुण्यातल्या मानाच्या चौथ्या गणपतीच्या या मूर्तीच्या समोर मी अगदी मांडवामध्ये उभा आहे. मानाचा चौथा गणपती पुण्यातला हा आणि कम्पॅरेटिव्हली बाकीच्या गणपतीपेक्षा अत्यंत मोठी, सुबक आणि अत्यंत सुंदर अशी मूर्ती तुळशीबागेच्या या गणपतीची. मानाचे पाच गणपती, त्यातला अत्यंत महत्वाचा गणपती. मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी सगळे आपल्या सोबत आहेत या मूर्तीबद्दल आणि या मंडळाबद्दल आपल्याला सगळ्याला माहिती द्यायला. नक्की गणेशोत्सव कोणत्या साली सुरू झाला, किती याच्यापासून हा सगळा झाला आणि मग चौथं मानाचं स्थान?
सर्वप्रथम म्हणजे आपलं या चॅनलचं मी सहर्ष स्वागत करतो पुण्यनगरीमध्ये. हा जो गणेशोत्सव साजरा करताना लोकमान्य बाल गंगाधर टिळकांनी एकच चळवळ उभी केली की सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये लोकांचा सहभाग जास्तीत जास्त व्हावा. 1901 साली या आपल्या या मंडळाची स्थापना केलेली आहे आणि 1901 साली आपल्या मंडळाची स्थापना झालेली आहे. आता आपण 124व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आत्ताच्या. आणि आपली ही जी मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही हेमाडपंथी आपली गणेशाची मूर्ती आहे. आणि आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक क्षेत्र असो किंवा काही ह्याच्यामध्ये माध्यमातून म्हणतो आपण कुठल्या महिलांबाबतीत संपर्क काही असो, ह्याच्यामध्ये आमचं मंडळ सतत कार्यरत हे असतं.
म्हणजे इतक्या मोठ्या मूर्ती खरं तर मुंबई साईडला वगैरे बघितल्या जातात, पुण्यामध्ये इतक्या कॉमन नाही आहे की इतक्या छान आणि सुबक आणि इतक्या मोठ्या मूर्ती. सो ही मूर्ती परमनंट आहे, कधी बनवून घेतलेली होती आणि एक्झॅक्टली कोण बनवतंय?
ही जी मूर्ती आहे ही परमनंट आहे आणि ही पहिली मूर्ती जी बनवली होती प्राध्यापक DS Khatavkar यांनी. त्याच्यानंतर 1900 च्या साधारणपणे 1997 का कितीला झाली मूर्ती. ही जी फायबर ग्लासची मूर्ती आहे त्यांचे चिरंजीव विवेकजी खटावकर यांनी ही फायबर ग्लासची मूर्ती बनवलेली आहे. ही हेमाडपंथी उत्सव मूर्ती आहे आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुबक आणि फायबर ग्लासची असल्यामुळं 10 ते 15 कार्यकर्ते सहजरित्या उचलून नेतात.
हे या वैशिष्ट्य आहे. आणि यावेळचा देखावा श्री क्षेत्र जगन्नाथ मंदिराचा केलेला आहे.
एक्झॅक्टली मला तेच विचारायचं की यंदा म्हणजे तुम्ही दरवर्षी वेगवेगळी थीम असते काही ना काहीतरी, या वर्षीची थीम काय देखाव्याची?
या वर्षी थीम श्री क्षेत्र म्हणजे भारतातील प्रमुख प्रसिद्ध असलेलं असं जगन्नाथपुरी येथील भगवान पुरी म्हणजे विष्णू अवतार यांचा आपण या ठिकाणी देखावा हा सादर भक्तांसाठी हा देखावा आपण सादर केलेला आहे.
पण मग साधारण दरवर्षी म्हणजे अशाच पद्धतीची काही परंपरेला पुढे जाईल अशा पद्धतीचे देखावे असतात की काही जसं आता आपण संस्कृती आणि परंपरा या काळानुरूप अडॉप्ट करतोय अशा पद्धतीचे कोणते देखावे असतात साधारण?
संस्कृतीला धरूनच आपलं हे मंडळ जे आहे हे पौराणिक कथा म्हणजे फार वर्षापूर्वीपासनं पौराणिक कथा जे आता जे चालू आहे त्या पौराणिक कथेवरतीच आपलं हे मंडळ दरवर्षी सादर देखावे हे सादर करत असतं.
खूप खूप धन्यवाद दोन्ही विश्वस्तांचे. फार म्हणजे ही मूर्ती बघितल्यानंतर तुम्हाला कळेल तुळशीबाग गणपतीची की किती सुबक सुंदर आणि चांदी आणि सोन्याच्या तिला वेगवेगळ्या पद्धतीने तिचं अलंकार सगळे त्या मूर्तीला चढवलेले आहेत. अगदी गणेशाच्या त्या भिकबाळीपासून आणि डोलणाऱ्या त्या मणींपासून सगळ्या तुम्ही पूर्ण मूर्ती जरी पाहिली अत्यंत सुबक सुंदर अशी छान मूर्ती पूर्णतः ही साकारलेली आहे. 1901 साली त्यांनी सांगितलं की या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. पुण्यातल्या मानाचा हा चौथा गणपती आणि या वर्षीचा देखावा मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायला आवडेल की तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सवाचं आहे ते श्री क्षेत्र जगन्नाथाचं जे मंदिर आहे ते अगदी हुबहू तिथे साकारण्याचा यंदा या संपूर्ण मंदिराचा प्रयत्न केलेला आहे. मागच्या बाजूला अगदी झुंबर असतील किंवा मंदिराचा पूर्ण जो गाभारा आहे तो गाभारा इथे देखावा म्हणून साकारलेला आहे आणि पलीकडच्या बाजूला अगदी तीर्थक्षेत्र असावं अशा पद्धतीने सुंदर असं ह्या यंदाचा संपूर्ण देखावा पूर्ण केलेला आहे. यंदाचं श्री क्षेत्र जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे ते मंदिर आहे तसं अगदी या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल, त्यामुळे आता आणखी गणेश भक्तांची रीघ इथे लागली, गर्दी वाढते आणि आता गणेशोत्सवाच्या आपण सगळे अंतिम टप्प्यात आलोय, त्यामुळे पुणेकरांची सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे दर्शनासाठी सुद्धा रांगा लागल्याचं या सगळ्या ठिकाणी दिसतंय. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणे सोबत मी ओमकार वाबळे, थेट पुण्यावरून Mumbai Tak.